Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
महाराष्ट्र शासनाने नुकताच एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून राज्यातील सर्व सरकारी व निमसरकारी कार्यालयांमध्ये मराठीतच संभाषण करणे अनिवार्य करण्यात आले आहे. या संदर्भात राज्य सरकारने अधिकृत परिपत्रक जारी केले असून हा नियम लागू न करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई केली जाणार आहे. या निर्णयानुसार सरकारी व निमसरकारी कार्यालयांमधील सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांनी नागरिकांशी संवाद साधताना मराठी भाषेचा वापर करणे आवश्यक आहे. महाराष्ट्रातील स्थानिक नागरिक, विविध सरकारी विभागांमध्ये येणारे अर्जदार तसेच कोणत्याही शासकीय सेवांसाठी येणाऱ्या लोकांशी मराठीतूनच संवाद साधला जावा असा स्पष्ट आदेश देण्यात आला आहे. परदेशी नागरिक किंवा महाराष्ट्राबाहेरील अशा राज्यातील लोक जे मराठी भाषिक नाहीत त्यांच्यासोबत हिंदी अथवा इंग्रजी भाषेत संवाद साधण्याची मुभा राहील. मात्र अन्य सर्व प्रकरणांमध्ये मराठीतूनच व्यवहार करावा लागेल. हा नियम मोडणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई करण्यात येणार आहे. जर कोणत्याही सरकारी कर्मचाऱ्याने मराठीत संवाद साधण्यास नकार दिला तर संबंधित नागरिक त्याची तक्रार त्या विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे नोंदवू शकतात. जर तक्रारीवर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी योग्य ती कारवाई केली नाही तर संबंधित व्यक्ती महाराष्ट्र विधानसभेच्या मराठी भाषा समितीकडे आपल्या तक्रारीची नोंद करू शकतात. या समितीमार्फत योग्य ती चौकशी करून पुढील कारवाई करण्यात येईल.